रेस्क्यू करण्यात आलेल्या बछड्याला मादी बिबट जंगलात घेऊन जातानाचा व्हिडिओ सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाल्याची घटना गोंदिया जिल्हा अर्जुनी मोरगाव तालुक्यातील सिरेगाव बांध या गावात घडली आहे. अर्जुनी मोरगाव तालुक्याच्या सिरेगाव बांध गावातील रहिवासी असलेले नामदेव गहाणे यांच्या घरी नवीन शौचालयाचे बांधकाम सुरू असताना 7 फूट खोल गटारच्या खड्ड्यात बिबट्याचा बछडा पडला असल्याचे 8 जुलै 2024 रोजी सोमवारला सायंकाळी 6 वाजताच्या सुमारास त्यांच्या निदर्शनास येताच त्यांनी याची माहिती नवेगाव बांध वन विभागाला देताच लगेच नवेगाव बांध येथील रेस्क्यू टीमने गटाराच्या खड्ड्यात पडलेल्या बिबट्याच्या बछड्याला बाहेर काढून त्याच ठिकाणी एका प्लॅस्टिकच्या कॅरेटमध्ये ठेवले. मादी बिबट्याने रात्रीच्या वेळी त्या ठिकाणी येत कॅरेटमधून बिबट्याला बाहेर काढून जंगलाच्या दिशेने घेऊन जात असल्याचा व्हिडिओ कॅमेरा ट्रॅपमध्ये कैद झालाय. न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, Aaj 24 Taas, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.